नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
भादलवाडी पाझर तलावातील पाण्याचे जलपूजन माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते संपन्न. भादलवाडी तलावाबाबत माजी मंत्री हर्षवर्धन पाटील काय म्हणाले पहा.
हे आनंदाचा दिवस आहे, कारण भादलवाडीच्या परिसरामध्ये सर्व शेतकऱ्यांना आणि विशेष करून मच्छीमारी करणाऱ्या सर्व सामान्य लोकांना वरदान ठरणारा हा भादलवाडीचा पाझर तलाव आहे. कैलासवासी मोठ्या भाऊंच्या काळामध्ये दुष्काळामध्ये हा बांधलेला पाझर तलाव गेले 10 वर्ष झालं सातत्याने ह्या पाझर तलावावरती अन्याय केला जात होता. या भागातल्या शेतकऱ्यांना, या भागातल्या मच्छीमारी करणाऱ्या भोई समाजाच्या, इतर समाजाच्या गोरगरीब लोकांवर अन्याय होत होता. पण आज आम्ही सर्वांनी प्रयत्नाची पराकाष्ठा करून खडकवासला धरणातून कॅनलमधून पाणी आणून आज जवळजवळ 100% भादलवाडीचं तळं हे भरलेलं आहे. आणि ह्याच्यावर डाळज, भादलवाडी, त्यानंतर कुंभारगाव, पिलेवाडी, तक्रारवाडी अशा बऱ्याच शेतकऱ्यांच्या दृष्टीनं या तलावाच्या पाण्याचं महत्त्व आहे. इथं शेकडो एकरांना पाणी परवानगी ह्या तळ्यावरती दिलेली आहे, परंतु पाणी नसल्यामुळं खूप आर्थिक नुकसान या भागातल्या शेतकऱ्यांचं झालं. तसंच पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात सुद्धा या तळ्यात पाणी नसल्यामुळं सामान्य लोकांना प्यायला सुद्धा पाणी मिळत नव्हतं. त्यामुळं आज आनंदाचा दिवस आहे. आम्ही सर्वांनी मिळून इथल्या ग्रामस्थांनी, गावकऱ्यांच्या सर्वांच्या आग्रहाखातीर आज इथं जलपूजन झालेलं आहे आणि म्हणून मी सुद्धा व्यक्तीच्या खूप आनंदी आहे. त्याचबरोबर आज इथं बीज सोडण्याचा कार्यक्रमसुद्धा घेतला, कारण हा पाझर तलाव याच्यावर काही मच्छीमारांच्या संस्था आहेत आणि त्या संस्थेवर अत्यंत गरीब व्यवसाय करणारे काही सामान्य आमचे कष्ट करणारे लोक आहेत, तर त्यांनासुद्धा व्यवसाय करण्याकरता इथं बीज सोडलेलं आहे आणि मला वाटतं अतिशय चांगलं बीज आपण आणलेलं आहे. मत्स्य विभागाने पण ह्याच्यामध्ये आपल्याला सहकार्य केलेलं आहे आणि त्यामुळे आता येणाऱ्या पुढच्या काळामध्ये शेतीला पाणी, पिण्यासाठी पाणी आणि व्यवसायासाठी हा छोट्या मोठ्या व्यवसाय करण्यासाठी मत्स्य व्यवसाय असा दोन्ही तिन्ही माध्यमातून या तळ्याचा फायदा होतोय आणि म्हणून त्यांच्या आनंदामध्ये आम्ही सहभागी आहोत. अशाच परमेश्वराची एवढीच प्रार्थना आहे की दरवर्षी हा पाझर तलाव भरला पाहिजे आणि त्यातून या भागातल्या लोकांचं जीवन आनंदी आणि अर्थकरणपूर्ण त्या शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये आनंद प्राप्त व्हावा एवढी सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.